नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे शेतकरी मित्रांनो. आणि आज आपण दुबार पेरणीच्या हरभऱ्यामध्ये आलेलो असो आहोत. तर व्हिडिओ थोडा लंबा होऊ शकतो शेतकरी मित्रांनो. सर्वात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा शेतकरी मित्रांनो, आणि कमेंटमध्ये सांगा की आपला हरभरा तुम्हाला कसा वाढलेला आहे. आणि ह्या दुबार पेरणीचा हरभरा आहे, या हरभऱ्याला ब्याऐंशी दिवस पूर्ण होत आहे शेतकरी मित्रांनो. आणि आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत शेतकरी मित्रांनो की मला कमेंट येत आहे की वरचा जर पाणी आला, अवकाळी पाणी आला तर आपल्या हरभरा पिकाचे नुकसान होईल का शेतकरी मित्रांनो. बघा, दोन गोष्टी आहे शेतकरी मित्रांनो, हरभराचे नुकसान होईलही आणि नाही होईलही. हरभरा पिकाचे नुकसान होऊ शकते आणि नाही होऊ शकत. याचं कारण म्हणजे बघा, आपल्या हरभऱ्याची अवस्था कशी आहे, कोणती अवस्था आहे याच्यावर डिपेंड आहे शेतकरी मित्रांनो. आता समजा जे लेट हरभरे पेरणी झालेली आहे त्यांचा हरभरा आता आपल्या वावरात शेजीच एक हरभरा आहे शेतकरी मित्रांनो, तो हरभरा लेट आहे, तो सध्या फुलावर घाट्यावर आहे शेतकरी मित्रांनो, फुल घाट्यावर आहे. त्याला जर पाणी आलं म्हणजे आता जर पाणी आलं तर तो हरभरा अजून वाढेल, फुल धरून वाढेल, कारण की त्याचे दिवस व्हायचे आहे. त्या हरभऱ्याला काही धोका नाही, नाही का, फुल आणि घाटे वाढत आहे तर त्या हरभऱ्याला काही धोका नाही आहे. आणि आता आपला हरभरा पहा, दुबार पेरणीचा ब्याऐंशी दिवस झाले आहे शेतकरी मित्रांनो, याला मालही पकडलेला आहे आणि फुल पण आहे. आता जे काही आता जर वरचा पाणी येते कसा याच्यावरही डिपेंड आहे शेतकरी मित्रांनो. वरचा पाणी जर चांगला झाला, आता अवकाळी पाणी तुम्हाला माहीतच आहे कसा येते काय येते हे काही कोणी सांगू नाही शकत, कुठे जास्त पडतो तर कुठे कमी पडतो. जर वरचा पाणी जर आपला समजा आपण चार घंट्याची शिप देतो आपण, जर तो जर पंधरा मिनटातच सहा घंट्याची शिपावानी पाणी आला पंधरा ते वीस मिनटात तर नक्की आपल्या हरभऱ्यात फरक पडते शेतकरी मित्रांनो. म्हणजे कसा, कारण की आता अवस्था कशी आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीची भरपूर भेगा गेलेल्या आहे, जमीन उरलेली आहे. हे बघा, हे बघा अंदर तर याच्यापेक्षा उरलेली आहे. आता हे जमीन उरलेली आहे आणि सहा ते सात घंट्याचं जर पाणी आलं अर्ध्या घंट्यात, अर्ध्या पाऊण तासात इथला जर अवकाळी पाणी आला ना शेतकरी मित्रांनो, तर ह्या मुया ढिल्या होऊन जाईन आपल्या, ह्या हरभऱ्याच्या मुया ढिल्या झाल्या का ऊन तर पण मग दुसऱ्या दिवशी अबाय मोकळं होईल नाही का. हरभऱ्याच्या मुळ्या ढिल्या मातीपासून ढिल्या झाल्या तर मग काय होते, वाळून जाईन हरभरा धीरे धीरे, एका दमानं नाही, आठ दिवसात हरभरा सोंगाली येईन शेतकरी मित्रांनो. आठ दिवसातच हरभरा सोंगाली येते. ज्यांचे हरभऱ्याची अवस्था म्हणजे घाटे पकडलेले आहे, भरणं झालेली आहे, तो आठ दिवसातच सोंगाली येते शेतकरी मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्याची जे हरभरा लेट आहे, ज्याचे हरभऱ्याले ज्या शेतकऱ्यांचा हरभरा फुलावर आहे, घाटे पकडत आहे आणि फुलंच फुलं आहे, त्यांचा पिवळा पडतो, पिवळा पडतो आणि पिवळ्या अवस्थेत जास्त पाणी होते ना, पिवळ्या अवस्थेत तो वाढतो, मर मर रोग येते, मर रोग येते जास्त जर पाणी आला तर. आणि तोच पाणी मीडियम आला, समजा एखाद्या घंट्याचा शिप आपण स्प्रिंकलरने देतो, एखाद्या घंट्याचा साधारण पेंडकोणी, तर काहीच नाही होणार शेतकरी मित्रांनो, काहीच नाही. हां, होऊन कायले शेतकरी मित्रांनो फरक, ज्यांचा हरभरा आता सोंगला आहे, आता कवटे वावरात पडलेले आहे आणि एक साधारण एक घंटाभरही शिरवा आला, घ म्हणजे घंटा साधाभर साधारण शिरवा, तर ते घाटे गळतात शेतकरी मित्रांनो दुसऱ्या दिवशी, कारण की ते कर राहिलेलं राहते, जमिनीपासून तोडलेलं राहते, यानं कापलेलं राहते आणि ढिगं ढिगं राहते का नाही, त्याच्यावर पाणी नको शेतकरी मित्रांनो. ते म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण वाहू टाकतो ना, असं पडलं का ते त्याचे देठं तुटून जाते. पहिलेच कडक असतात आणि त्याच्यावर जर कडक याच्यावर पाणी टाकलं ते नरम होऊन तुटते शेतकरी मित्रांनो ते देठं, म्हणजे कोणते हे वाले, आता हे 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 देठं हे जर सोंगला म्हणजे हरभरा जरा कडक आला, म्हणजे आता समजा ह्या सर्व आपला हरभरा वाळलेला आहे आणि सोंगायला आला शेतकरी मित्रांनो, आणि याच्यावर जर सोंगणीनंतर जर पाणी आला वरचा किंवा आपणही पाणी टाकून शिपडून पहा एक डेमो करून, हे हे तुटते इथून, हे हे डेट, तर त्याच्यातही घाटे गळते शेतकरी मित्रांनो, त्याच्यातही नुकसान होते आपलं. आणि गंजी लावली असेल तर गंजीत तर पाणी घुसतेच घुसते नाही का, साधारण सरदावते तो आणि काळपट येते शेतकरी मित्रांनो, आणि काळपट येते हरभरा मेन गोष्ट म्हणजे काळपट येते. आता समजा आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल शेतकरी मित्रांनो, आपला एक प्लॉट पूर्ण भुरकट म्हणजे सोंगायला आला आहे आपला प्लॉट. याच्यात जर पाणी आला तर साधारण ह्या हरभरा काळपट मारेन शेतकरी मित्रांनो. जेव्हा आपण हडंब्यामधून काढू तेव्हा काळपट मारन, काळपट मारला की बस त्याचं वजनही कमी राहते शेतकरी मित्रांनो, बुरशी येते त्याच्या हरभऱ्यावर, त्या हरभऱ्यावर.
इथलं नुकसान होऊ शकते शेतकरी मित्रांनो अवकाळी पाण्याचं. आणि याच्यात जर गारपीट आली तर बोलूच नका, मग सर्वच हरभऱ्याचं नुकसान आहे, नाही का. अशा पद्धतीनं आपल्या हरभरा पिकाचे नुकसान होऊ शकते स्टेप बाय स्टेप. म्हणजे पाण्यावर आहे, पाणी येतो कसा, जास्त कमी जास्त. साधारण पाणी आला तर काहीच नाही होत शेतकरी मित्रांनो, साधारण पाण्याला काहीच नाही होत. आपली जमिनीमध्ये तितकी ताकद आहे तर मातीच पाणी पिऊन घेते तिथली. आणि ह्या मातीच्या पलीकडे जरी पाणी आला, जास्तच पाणी आला तर मग नुकसान आहेच, कारण की पहिलेच माती ओललेली आहे आपली जमीन, नाही का. आता बरेचसे शेतकऱ्यांचे हरभरे सोंगलीला लागलेले असतील, असे कवट्याच्या कवटे वावरात पडलेले आहे. आणि त्याच्यात जर पाणी आला थोय बी घाटी गळते त्याचे, काळपट येतो तो, गंजीवर लवकर लिहू नाही शकत आपण, त्यालाही हडकू द्यायला लागते. असाच गंजीवर नेला तर थोय लागून येते, हरभरा लवकर लागून येतो शेतकरी मित्रांनो. हो, हरभरा लवकर लागून येते. याले वायला खण पाहिजे, हिरवा तर कसाच नाही ठेवता येत, हिरवा गंजीवर तर कसाच नाही नेता येत, हिरवा सुद्धा हरभऱ्याला खराब करते, थोय काळपट येते. अशा पद्धतीने नुकसान होऊ शकते. साधारण आला तर काही नुकसान होणार नाही शेतकरी मित्रांनो, जर जास्त आला तर नुकसान होते. आता समजा ह्या माझा हरभरा आहे, या हरभऱ्यात जर जास्तच पाणी आला म्हणजे सहनशीलतेच्यावर त्याचं नुकसानच आहे. याच्यामुळे ढिल्या होईन, कुठे कुठे जळण, म्हणजे झाड मोठे मोठे जे झाडं आहे का नाही शेतकरी मित्रांनो ते उपावते असे. जास्त पाणी आला तर जमीन दलदल होते शेतकरी मित्रांनो, जमीन झाडं ढिलं होते मुयापासून आणि झाडं मोठमोठे झाडं उपावून शेतकरी मित्रांनो. तुम्हाला तो पण अनुभव येईलच. आता अवकाळी पाणी येते नाही येत, आज सकाळी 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 आभाळ आलं शेतकरी मित्रांनो, आणि समोरही बारा तेरा चौदापर्यंत पाणी सांगितलेलंच आहे म्हणते. पाणी येईल का नाही येईल हे कोणालाच माहीत नाही, पण पाणी सांगितलं आहे म्हणते. आलाय तर पाहू आपण शेतकरी मित्रांनो, घाबरू नका, काही होत नाही. काय होईल, नुकसानच होईल, बाकी काय होणार आहे. पाणी आला नुकसान होईल बा, पण तो येतो कसा पाणी याच्यावर डिपेंड आहे शेतकरी मित्रांनो. नुकसानाची पातळी पाण्यावर डिपेंड आहे. तर पाणी जितलं जास्त तिथलं जास्त नुकसान, जितलं पाणी कमी तिथलं नुकसान कमी, नाही का. इथलं नुकसान असं तऱ्हेनं नुकसान होऊ शकते शेतकरी मित्रांनो.
तर आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद. आता तुम्हाला आपला हरभरा चांगला वाटला ना, कमेंट करता तुम्ही चांगला वाटला म्हणून, मस्त बढिया आहे बा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला या व्हेरायटीबद्दल विचारलं आहे का बा हे व्हेरायटी कोणती आहे शेतकरी मित्रांनो. ही जाकी व्हेरायटी आहे हरभरा, बाकी कोणतीच नाही आहे, जाकी आहे ही. आणि चांगल्या तऱ्हेने वाढ झाली आहे आपल्या हरभऱ्याची शेतकरी मित्रांनो. टोंगे टोंगेपर्यंत वाढ झालेली आहे. आणि आपण काही अजून अंदर घुसलो नाही, अंदर माल पकडला का नाही पकडला का नुसता वाळूनच आला का हे काही आपल्याला अजून माहीत नाही, कारण की अंदर आपण घुसलोच नाही. जेव्हा तिसरी फवारणी केलेली होती तेव्हा माल पकडला होता काही प्रमाणात, तर आता हे पकडलेलाच असेल शेतकरी मित्रांनो, कारण की अंदर काही जाऊ शकत नाही आपण, अंदर खूप खार आहे या हरभऱ्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अवकाळी जर पाणी आला ना शेतकरी मित्रांनो, याचा खार पूर्ण धुवून टाकणार, याचा खार पूर्ण धुवून टाकते आणि भरणी भरणले घाटे भराले थोडासा ताण जाते शेतकरी मित्रांनो. पाणी आल्यानंतर सपाट्याने काही होत नाही आणि मररोग जास्त येते पाणी आल्यावर, वरचा पाणी आल्यावर मग हरभऱ्यामध्ये मररोग जास्त येते शेतकरी मित्रांनो, मररोग जास्त येते. नंतर आपण काही फवारणी फवारणी काही मारू शकत नाही, कारण की वरचाच पाणी आला, आता समोर येते किती काय येते, शेवटचं काम राहते ते काय फवारा मारतो आपण, विनाकारण खर्च आहे ते. हां, ज्याचे लेट हरभरे आहे त्यांना फवारणी मारावं, कारण की आता माल कवर झाल्यानंतर फवारणी मारायची काही आवश्यकताच नाही. अवी आहे का नाही, ज्याचा माल कवर व्हायचा आहे, माल म्हणजे आता समजा ह्या आपल्या शेजारी प्लॉट आहे एक, ह्या याचा माल कवरच व्हायचा आहे, पकडायचा आहे, वरचा जर जास्तच पाणी आलं तर त्यांना फवारणी मारण्याची आवश्यकता आहेच, कारण की माल कसा पकडन, वाढतच राहील ना आणि बुरशी यांना मरून जाईल. तर आपला माल, आपल्या मा झाडाला माल कवर झालेला आहे, हे बघा आहे, आणि ह्या भरणारच आहे शेतकरी मित्रांनो, कुठं जाणार आहे ह्या? वरचा साधारण जरी पाणी आला तरी आपला माल भरतो शेतकरी मित्रांनो. जास्त आला तर हे जिथलं काही फुल दिसत आहे शेतकरी मित्रांनो ते जळून जातील आणि शेंड्यावरचे घाटे पण पिवळे पडून पिवळ पिवळं होईल, कारण की आपली जमीन उरली आहे नाही का. इथलं नुकसान होऊ शकते शेतकरी मित्रांनो. आता तुम्ही पाहिलंच आहे आपला आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच आहे दुसरा प्लॉट, त्या जसा जर प्लॉट असेल त्या अवस्थेत जर असा प्लॉट असेल तर त्याच्यातही नुकसान होऊ शकते. तो काळपट येते शेतकरी मित्रांनो, सोंगणीला आलेला हिर हरभरा काळपट येतो, त्याचेही घाटे गळते वरच्या पाण्याने, गळतेच ना. पहिले आता सोंगलीला आला आहे तो चांबट आहे, आता चांबट आल्यानंतर तो ओला होईल वरच्या पाण्यानं आणि ऊन तपन नंतर आबाय तर पाणीच पाणी तसं राहणार नाही, ऊन तपल्यानंतर तो कौर येईन, कौर आल्यानंतर तो गळतेच घाटे, त्याच्यातही नुकसान.
इथलं नुकसान होऊ शकते शेतकरी मित्रांनो अवकाळी पाण्यानं. साधारण आला तर काही होणार नाही. चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आपण. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि सबस्क्राईब काही येऊन नाही राहिले, वाढून नाही राहिले. तुम्ही सबस्क्राईब करता का नाही करत तर काही माहीत नाही शेतकरी मित्रांनो, नाही का? करा लवकर लवकर सबस्क्राईब करा, आपले एक लाख सबस्क्रायबर झाले पाहिजे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.